प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शिशु संस्कार केंद्र प्राथमिक विभाग या विभागात प्रवेश देणे चालू आहे.
मी मुख्याध्यापिका मीनाक्षी ठोंबरे, शिशुसंस्कार केंद्र प्राथमिक विभाग बार्शी, पहिली ते चौथी या वर्गासाठी प्रवेश देणे चालू आहे. कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांनी शिक्षण सेवा आणि ज्ञान आरोग्य सेवेचं व्रत हाती घेतलं आणि त्याच्या योगदानातून असंख्य विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवली. असंख्य रुग्ण निरोगी जीवन जगत आहेत. त्यांच्या या योगदानात आम्ही सर्वजण शिक्षण सेवा देत आहोत, हे आमचं भाग्य आहे. आणि तुम्ही पालक मंडळी या शिक्षण संस्थेत आपल्या मुलामुलींचे प्रवेश घेता, हे आमचं आणि तुमचं भाग्य आहे. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. इयत्ता पहिली ते चौथीच्या वर्गामध्ये प्रवेश घ्या आणि आपल्या मुलामुलींचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आपण प्रयत्न करूया. धन्यवाद. जय कर्मवीर.
शिशु संस्कार केंद्र प्राथमिक विभागातली मुलं आणि मुली रिक्षातून आपल्या दप्तरांसोबत आणि स्वच्छ गणवेशामध्ये आपल्या शाळेमध्ये प्रवेश करतात. कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांनी गरीब विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षणाची गंगा अगदी घरोघरी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. कर्मवीरांचा शिक्षणाचा वसा आणि वारसा जपणारी ही शिशुसंस्कार केंद्र प्राथमिक विभागातली शिक्षक वृंद मंडळी अतिशय उत्साहाने शिक्षण सेवा देत आहेत. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शिशु संस्कार केंद्र प्राथमिक विभागाचं भव्य असं प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वारातून जाणारी ही चिमुकली मंडळी. या शाळेच्या मुख्याध्यापिका मीनाक्षीताई ठोंबरे, सहशिक्षिका मंदाकिनी देशमाने, प्राजक्ता बोंगाळे, सुवर्णा डुरे, तेजश्री मेहत्रे, अंजली शिंदे, अनुजा नागटिळक, प्रतीक्षा कांबळे, त्याचप्रमाणे सहशिक्षक उत्तम कावरे, प्रवीण वसेकर, विलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही चिमुकली मंडळी आपले शिक्षण घेत आहेत. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे. शिक्षणाबरोबरच माणुसकीचे धडे शिकवणारी शिशुसंस्कार केंद्र प्राथमिक विभाग या शाळेमध्ये प्रवेश देणे चालू आहे. इयत्ता पहिली ते चौथी या वर्गासाठी आपला प्रवेश निश्चित करा. सुस्वागतम.
श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शिशुसंस्कार केंद्र प्राथमिक विभागाचं वैशिष्ट्य म्हणजे या शाळेमध्ये भव्य असं प्रांगण आहे. या प्रांगणामध्ये या छोट्या मंडळींचा परिपाठाचा किलबिलाट, व्यायाम, त्याचप्रमाणे प्रार्थना घेऊन शाळेची सुरुवात होते. शिशुसंस्कार केंद्र प्राथमिक विभागाचं परसदार अगदी शोभनीय आहे. छोटी मंडळी या झाडांना पाणी घालून या झाडांना आपल्या जीवाप्रमाणे जपत असतात. या परसदारामध्ये वांगी, भेंडी, मिरची, कोबी, फ्लावर अशा विविध झाडांची निगा राखली जाते. या परसदाराच्या सुशोभीकरणामुळे विद्यार्थ्यांमध्ये शेतीविषयक आपुलकी वाटू लागते आणि आपसुकच शेतीचंही ज्ञान दिलं जातं. शिशु संस्कार केंद्र प्राथमिक विभागामध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांबरोबरच मावशीही आपलं योगदान देतात. स्वच्छतागृह स्वच्छ ठेवण्याचं काम इथल्या मावशी अतिशय प्रेमाने करतात. शिशु संस्कार केंद्राचं प्राथमिक विभागाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथलं गार्डन. बदामाचं अत्यंत डेरेदार असं वृक्ष आणि त्याखाली बांधलेले छान झोके आणि त्यावर खेळणाऱ्या सुंदर निरागस मुली, त्या विद्यार्थिनींकडे लक्ष देणारे त्यांचे सहशिक्षक, त्याचप्रमाणे पलीकडे घसरगुंडी, सीसॉ, चक्र अशी पारंपरिक अशी खेळणी आहेत. त्यावर खेळणारी ही अत्यंत छान अशी मुलं, त्यांचं हे रूप बघण्यासारखं असतं.
श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शिशु संस्कार केंद्रामध्ये कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती यांचं संगोपन केलं जातं आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडविण्यासाठी या शाळेतील शिक्षक अतिशय उत्साहाने, प्रेमाने विद्यार्थ्यांवर प्रेम करत त्यांना शिक्षणाचे धडे गिरवत असतात. परिपाठ, श्लोक, खेळणं झालं की विद्यार्थी आपल्या वर्गामध्ये जायला निघतात. आमचे मामा आनंदाने शाळेची घंटा वाजवतात आणि मग शाळेची खऱ्या अर्थाने सुरुवात होते. शाळेमध्ये गणिताचा तास अतिशय सोप्या पद्धतीने आमच्या मॅडम शिकवत असतात. इतिहास विषय सुद्धा ऐतिहासिक पद्धतीनेच शिकवला जातो.
हा आहे आमचा इंग्लिशचा तास.
This is a bus. This is a horse. This is a mango. This is a book.
शिशुसंस्कार केंद्र प्राथमिक विभागामध्ये शिक्षणाबरोबरच उपक्रमांनाही प्राधान्य दिलं जातं आणि म्हणूनच आमच्या शाळेला उपक्रमशील शाळा या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. गणपतीच्या उत्सवामध्ये विविध प्रकारचे गणपती या छोट्या मंडळींनी इतके सुरेख बनवलेले आहेत. शिशुसंस्कार केंद्र प्राथमिक विभागामध्ये ग्रंथालय विभाग, संगणक कक्ष देखील उपलब्ध आहे. प्रत्येक टीचरसाठी वेगवेगळे लॉकर्स उपलब्ध आहेत. या लॉकर्समध्ये शैक्षणिक साहित्य ठेवलं जातं. हे आहे आमच्या शाळेचं ऑफिस. इथे गेल्याबरोबर ठोंबरे मॅडमचं हसतमुख स्वागत, कावरे सरांचा पाहुणचार, देशमाने मॅडमची शांतता आणि वसेकर सरांची कल्पकता आपल्याला या शिशुसंस्कार केंद्राच्या प्राथमिक विभागामध्ये पाहायला मिळेल. शेजारीच बोर्ड पाहिला तर सर्व सभासद मंडळी, अधिकारी मंडळी यांची सर्व नावे या फलकावरती आपल्याला पाहायला मिळतील. ऑफिसच्या वरती भिंतीवर महान सत्पुरुषांच्या प्रतिमा लावलेल्या आहेत. इथल्या सर्व विद्यार्थ्यांना या प्रतिमांचं दर्शन घडवून त्यांना त्यांचे संस्कार आणि प्रेरणा घेण्यासाठी प्रेरित केलं जातं. किल्ल्यांची स्पर्धा ठेवून छत्रपती शिवरायांचा आदर्श या विद्यार्थ्यांमध्ये जोपासला जातो.
शिक्षणाबरोबरच या शाळेमध्ये कला, क्रीडा, साहित्य, संस्कृतींचं जतन केलं जातं आणि म्हणूनच या गुणवत्तेवर आधारित या शाळेला आदर्श शाळा, उपक्रमशील शाळा, सुंदर शाळा अशा विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. हे आहेत आमचे कावरे सर. अत्यंत नम्र, मनमिळाऊ आणि ठोंबरे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली सतत कामात व्यस्त असणारे कावरे सर. डॉक्टर कर्मवीर मामांनी मुलींसाठी शिक्षण सुरू व्हावं, मुलींसाठी वसतिगृह असावं आणि इथल्या प्रत्येक माझ्या मुली शिकल्या पाहिजेत असं स्वप्न पाहिलं होतं आणि आत्ता ते स्वप्न प्रत्यक्षात साकार झालेलं आहे. शिशुविहारपासून अगदी नर्सिंग college पर्यंत सर्वच क्षेत्रात या संस्थेतल्या मुली अत्यंत आनंदाने शिक्षण घेऊन आकाशात उंच भरारी मारताना दिसतायत. असं म्हणतात की आई वडिलांनंतर आपल्याला दिशा दाखवतो तो म्हणजे शिक्षक. शिशुसंस्कार केंद्र प्राथमिक विभागातले शिक्षक मंडळी अत्यंत निष्ठेने, अत्यंत तत्परतेने या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी धडपड करत असतात. वजन, उंची, त्यांचं शारीरिक आरोग्य याकडेही या शिक्षकांचं बारकाईने लक्ष असतं.
अशी ही झक्कास मुलं. मराठी आणि सेमी इंग्रजीमध्ये शिकण्याची वेगळीच काही मजा असते, नाही का? शिशुसंस्कार केंद्र प्राथमिक विभागामध्ये विज्ञानाचे धडे कृतीसहित शिकवले जातात.
त्याच्यानंतर खोड, त्याच्यानंतर पान आणि फळ. मग आपण आता या अवयवांचं कार्य बघू काय आहे. तर हे जी मुळं असतात, तर मुळांचं काम काय असतं, तर झाडांना घट्ट पकडून घ्या धरायचं, जमिनीला घट्ट पकडून धरायचं. आणि जे आपण जमिनीमध्ये पाणी, ही वनस्पतींची मुळं आहेत, ही कुठं असतात? जमिनीच्या खाली असतात. आणि याचं कार्य काय असतं की तर जमिनीमध्ये आपण जे पाणी टाकतो ते पाणी शोषून घ्यायचं आणि मुळांचं असतं. आणि त्याच्या तर जे पाणी आणि पोषण मूल्य आहे, तर या खोडामध्ये पोषण मूल्य आणि पाणी साठवलेलं असतं. आणि या ते मग आपल्या वनस्पतीचं जेवण तयार करायचं काम या पानांमध्ये सूर्यप्रकाशाच्या साह्यानं त्या ठिकाणी काय होतं. आणि त्याच्यानंतर झाडाची पूर्ण वाढ झाल्यानंतर त्याला फूल फूल येतं आणि फुलापासून नंतर फळ तयार होतं.
कास्ट कुठली होती? ओबीसी मध्ये ना?
अशा या शिशुसंस्कार केंद्र प्राथमिक विभागामध्ये इयत्ता पहिली ते चौथीसाठी प्रवेश देणे चालू आहे.
धन्यवाद. जय कर्मवीर.